देवळाली वडनेर रोडवरील असलेले कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सार्वजनिक अभ्यासकामध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आलेला सूरज शहाणे, राहणार साकूर फाटा, इगतपुरी रोड असे युवकाचं नाव असून या युवकाची दुचाकी वाहन क्रमांक MH 15 FJ 5308 ही वाहन तळात उभी असताना अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. मात्र सार्वजनिक अभ्यासिकांमध्ये असलेले लायब्ररी असिस्टंट राज चुनियान यांनी तात्काळ अग्निशमन दलाला संपर्क करून घटनेची माहिती दिली. तत्काळ घटनेचे गांभीर्य बघून राजसह इतर वाचनालयात आलेले विद्यार्थी व नागरिकांच्या मदतीने fire extinguisher, dry chemical powder वापरून आग आटोक्यात आणली आहे. या संपूर्ण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र दुचाकी वाहनाचे मोठे नुकसान झालं. नेमकी आग कशामुळे लागली हे स्पष्ट नसून वायरच्या शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याचा अंदाज अग्निशमन दलाच्या जवानांनी व्यक्त केलाय. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, अग्निशमन दलाचे मनोज भालेराव, जयदीप निसाळ, स्वप्नील कसार, आदित्य निसाळ व पथक घटनास्थळी दाखल झाले होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.